नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये ठिबकचे किंवा इतर कुठलाही PVC pipe जोडत असताना आपण कशा प्रकारे त्याचं तोंड बनवून त्याचं जॉईंट कशा प्रकारे द्यायचा ते आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण अशा प्रकारे जाळावरती एक तोंड असं व्यवस्थित गरम करून घ्यायचं, जेणेकरून आपण त्याला योग्य प्रकारे जॉईंट देण्यासाठी तोंड बनवून घेऊ शकू. आपण पाहू शकता आता आपण हे गरम केलेलं आहे आणि त्याला व्यवस्थितरित्या त्याचं तोंड बनवून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे बनवत असताना आपण जास्त पाईप गरम करू नये, जेणेकरून ते तोंड पगळून जाईल. त्याच्यामुळं ही एक काळजी आपण याच्यात घेणे फार महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपलं तोंड पाईपाचं व्यवस्थित होईल आणि जॉईंट देताना आपल्याला कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आता हे तोंड आपलं व्यवस्थितरित्या तयार झालेलं आहे आणि आता आपण जॉईंट देणार आहोत आपल्या या PVC पाईपाचा. तर हे ठिबकसाठी आपण PVC pipe joint करणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण आता ह्या योग्यरित्या PVC pipe joint केलेला आहे, आपण पाहू शकता. मित्रांनो, आता आपण पाहू शकता की हे अशा प्रकारचे बारीक स्क्रू आहेत. तर आपण या पाईपाला गरम करून जॉईंट केल्यानंतर आपण याला एक सुरक्षितता म्हणून आपण या ड्रिप करण्यासाठी हे होल याला पाडून हे स्क्रू याच्यामध्ये बसवून घेणार आहोत. मित्रांनो, हे स्क्रू बसवल्यानंतर आपले जे पाईप आहे तो तो निसटतच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं या शेतातून दुसऱ्या शेतात जर आपल्याला ड्रिप करायचं असेल तर आपण हा स्क्रू काढून परत पुन्हा दुसऱ्या शेतामध्ये आपण हाच पाईप वापरू शकतो. त्याच्यामुळं ही एक आपल्याला याच्यापासून फायदा आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपण कशा प्रकारे हे 2 इंची पाईपाला गरम करून जॉईंट देऊन स्क्रूने टाईट केलेलं आहे.